मित्रांनो, आत्ता आपण जे आहे ते महाद्वार जे आहे, महाद्वाराच्या पहिल्या बुरुजावरती आपण अजिंक्यताराला बनवली स्वराज्याची चौथी राजधानी. महाराणी ताराराणी बाईसाहेबांचा राजवाडा. फायनली आपण त्या जागी आलोय जिथून अजिंक्यतारा हे नाव दिसतं.
नमस्कार आणि सुप्रभात मित्रांनो. ही रम्य पहाट, धुक्यात हरवलेला दिवेघाट, कुडकुडायला लावणारी थंडी आणि पूर्वेकडून भगवी किरणे या आसमंतात पसरवत उदयास येणारे सूर्यनारायण. काय सुंदर नजारा आहे हा. आणि अशा या रम्य पहाटे आपण निघालो आहोत राजधानी सातारा येथे असणाऱ्या आणि स्वराज्याच्या चौथ्या राजधानीचा मान मिळवणाऱ्या अजिंक्यतारा किल्ल्यावरती.
जी हवाएं गुनगुनाए तू छुपी है कहाँ, तू है फूलों में कलियों में या मेरे ख्वाबों की गलियों में. ये हवाएं गुनगुनाए तू छुपी है कहाँ, तू है फूलों में कलियों में या मेरे ख्वाबों की गलियों में. मित्रांनो, हा जो समोर दिसतोय तो आहे पुरंदर किल्ला, जिथे आपल्या सगळ्यांचे लाडके धर्मवीर आणि स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला होता. हा समोर जो पठार दिसतोय सगळं पूर्ण पुरंदर किल्ला आहे. जबरदस्त थंडी आहे या साईडला, पण सकाळी उठून अशा थंडीमध्ये वातावरणामध्ये फिरण्याची मजाच वेगळी आहे. सूर्योदय होताना पाहणं, सूर्याची ती लालिमा पाहणं, सूर्याची कोवळी किरणं ज्या वेळेला आकाशाला छेदतात त्यावेळेला एक वेगळ्याच रंगछटा पूर्ण आकाशामध्ये पसरलेले असतात. नारायणपूर आलेलं आहे मित्रांनो, श्री दत्तगुरूंचं मंदिर स्थान. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, प्रवास सुखाचा होऊ दे रे देवा.
नारायणपूर क्रॉस केलं आणि एक ठिकाणी सूर्योदयाचा मनमोहक नजारा पाहायला मिळाला.
सूर्यनारायणांचं दर्शन घेऊन आपण पुढे मार्गस्थ झालो. अजिंक्यतारा हा गिरिदुर्ग प्रकारातील एक किल्ला असून त्याची उंची चार हजार चारशे फूट इतकी आहे व चढण्यास अगदी सोपी. अजिंक्यतारा हा पुण्यापासून साधारणतः एकशे वीस किलोमीटर अंतरावर आहे. अजिंक्यताराला जाण्यासाठी पुणे, मुंबई किंवा इतर गावावरून थेट सातारा एस टी पकडून तेथून सातारा ते राजवाडा असे बसनी पोहोचता येते. अदालतवाड्याच्या बाजूने साधारणतः एक किलोमीटर चालल्यानंतर आपण किल्ल्याच्या मुख्य द्वारापाशी पोहोचतो. तुम्ही कारने किंवा बाईकने येणार असाल तर थेट मुख्य दरवाजापर्यंत गाडी रस्ता झालेला आहे.
सो मित्रांनो, आपण अजिंक्यतारा किल्ल्याच्या इथे पोहोचलेलो आहे आणि आज संडे असल्यामुळे बरीचशी गर्दी आहे. सो आपल्या ब्लॉगमध्ये कुठेतरी डिस्टर्बन्स येण्याचे चान्सेस आहेत, पण आपण जास्तीत जास्त क्लिअर ब्लॉगमध्ये ही पूर्ण अजिंक्यताराची माहिती कव्हर करूयात. आणि हा जो मागं दिसतोय हा मेन महाद्वार आहे. या महाद्वारातून आपण आता आत जाणार आहे आणि पाहणार आहोत अजिंक्यतारा.
मुख्य दरवाजावरती विजय शिल्पे, मध्यभागी श्री गणेशाची, उजव्या बाजूस गरुडदेव तर डाव्या बाजूस श्री हनुमानांची मूर्ती कोरलेली आहे. किल्ल्याचा मुख्य दरवाजा आजही सुस्थितीमध्ये आहे. मुख्य दरवाजाच्या आतमध्ये छतावरील कोरीव काम सुस्थितीत आहे. तसेच दोन्ही बाजूस द्वारपालांसाठी देवऱ्या केलेल्या आहेत.
मित्रांनो, आत्ता आपण जे आहे ते महाद्वार जे आहे, महाद्वाराच्या पहिल्या बुरुजावरती आपण, म्हणजे महाद्वाराच्या बरोबर वरती जिथून टेहाळणी केली जायची. आणि या साईडला असं जे आहे हे आहे सातारा.
कशाला आले
मनादी.
आता?
किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश केल्यानंतर उजव्या बाजूस उत्तराभिमुख हनुमान मंदिर आहे.
सो मित्रांनो, आपण अजिंक्यताराच्या महाद्वारातून आतमध्ये आलोय आणि एक छोटं द्वार क्रॉस केल्यानंतर राईट साईडला उत्तराभिमुख हनुमानाचं मंदिर आहे. खूप सुंदर आणि कोरीव दगडामध्ये मूर्ती आहे काळ्या पाषाणातली. याचं दर्शन घेऊन आपण आता पुढे जाणार आहोत अजिंक्यतारावरच्या बाकी गोष्टी बघण्यासाठी. तत्पूर्वी थोडा इतिहास बघून घेऊयात की अजिंक्यताराला इतकं अनन्यसाधारण महत्त्व कसं आलंय. स्वराज्याची पहिली राजधानी ही राजगड होती. त्याच्यानंतर रायगडाला स्वराज्याच्या दुसऱ्या राजधानीचा मान मिळाला. त्याच्यानंतर जिंजी ही बनली स्वराज्याची तिसरी राजधानी. जिंजीच्या लढाईमध्ये छत्रपती राजाराम महाराजांना पराभव पत्करावा लागला आणि त्याच्यानंतर ते अजिंक्यतारावरती आले आणि अजिंक्यताराला बनवली स्वराज्याची चौथी राजधानी. सो मित्रांनो, आता आपण हनुमान मंदिराच्या पुढे आलोय आणि आता पुढे जाऊन अजून बघणार आहोत आपण की इथे सप्तऋषी मंदिर आहे समोर, मंगळाई मंगळाई मंदिर आहे समोर. सो हे दोन्ही मंदिर आपण आत्ता बघणार आहोत. सो पहिल्यांदा आपण सप्तऋषी मंदिराकडे जाऊयात. मित्रांनो, आपण आता सप्तऋषी मंदिराकडे चाललोय. सो हा जो किल्ला आहे हा अकराशे नव्वदमध्ये दुसरा राजा भोज जो आहे त्यांनी हा किल्ला बनवला. त्याच्यानंतर सोळाशे त्र्याहत्तर साली छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला स्वराज्यामध्ये आदिलशहाकडून मिळवला. तिथून पुढे याच्यावर स्वराज्याची राजवट चालू झाली. या किल्ल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा सहवास लाभलाय, कारण ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांना ज्वर झाला होता त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज तब्बल साठ दिवस म्हणजे दोन महिने याच किल्ल्यावरती वास्तव्याला होते.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर सोळाशे ब्याऐंशीमध्ये औरंगजेब महाराष्ट्रात शिरला. सोळाशे नव्याण्णवमध्ये औरंगजेबाने सातारा दुर्गाला वेढा घातला. त्यावेळी गडाचे किल्लेदार होते प्रयागजी प्रभू. तेरा एप्रिल सतराशेच्या पहाटे मुघलांनी या किल्ल्यावरती हल्ला चढवला आणि एकवीस एप्रिल रोजी हा किल्ला सुभानजीने जिंकून घेतला. त्यानंतर या किल्ल्याचे नाव आझमतारा झाले. ताराराणीच्या सैन्यांनी पुन्हा हा किल्ला जिंकला आणि त्याचे नामांतन अजिंक्यतारा असे केले.
या किल्ल्यामध्ये श्री शंभूचं एक सुंदर असं मंदिर आहे, ज्याच्यामध्ये श्री गणेश आणि कदाचित काळभैरवाची मूर्ती आहे.
आत्ता आपण आतमध्ये गेलो होतो तर तिथे एक महादेव मंदिर दिसलं आणि इथं अशी एक पुसटशी कमान राहिली आहे, ज्याच्यावरती काय आहे नक्की, हे कुठलं मंदिर आहे हे काही कळत नाहीये. ही खंत आहे मित्रांनो की इतके सुंदर गड किल्ले, एवढा मोठा आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आणि तो जपायला आपण सगळे कुठेतरी कमी पडतोय असं वाटतंय. म्हणजे लिटरली आतमध्ये जाताना माहिती पण नव्हतं की आतमध्ये कोणत्या टाईपचं मंदिर आहे. समोर कुठल्या तरी सप्तर्षी मंदिराचा बोर्ड आहे. सो इथे आल्यानंतर कळलं की महादेवाचं मंदिर आहे, आतमध्ये गणेशाची मूर्ती आहे, हनुमानाची मूर्ती आहे आणि एक मे बी का काळभैरवाची मूर्ती असेल, अशा टाईपच्या मूर्त्या आतमध्ये आहेत. सो मित्रांनो, जर हा व्हिडिओ त्या लोकांपर्यंत पोहोचत असेल जे हे गड किल्ल्यांचं संवर्धन करतात आहेत, तर प्लीज या सगळ्या गोष्टी नोटीस करा, कारण आपल्या पुढच्या पिढीला किल्ला, किल्ल्याची माहिती, त्याचा इतिहास आणि महाराज आणि त्यांचे जे वंशज आहेत त्यांचे सगळ्यांचे जे पराक्रम होते ते माझ्या मते माहिती व्हायला पाहिजेत. मित्रांनो, दुसरा विषय असा की मी आत्ता पाहिलं बराच युवा वर्ग इथे म्हणजे कॉलेजचे स्टुडंट्स वगैरे सगळे गड किल्ले पाहण्यासाठी येतात आहेत. बरं वाटलं की आजच्या कॉलेजच्या स्टुडंटला सुद्धा गड किल्ल्यांमध्ये इंटरेस्ट आहे. पण एक पाहिलं की ते ब्लूटूथ स्पीकर घेऊन मोठमोठ्यांनी विचित्र प्रकारची गाणी वाजवत सगळ्या गड किल्ल्यांवर फिरतात आहेत. मित्रांनो, गड किल्ल्यांवरती शांतता आहे, इतिहास आहे. आपल्या मावळ्यांनी त्यांच्या घामाने रक्तमासाने सिंचलेले किल्ले आहेत हे. तर या किल्ल्यांचं जे पावित्र्य आहे ते पावित्र्य प्लीज राखा, मनापासून विनंती आहे तुम्हाला. आणि दंगामस्ती न करता येऊन इथला इतिहास समजून घेण्याचा प्रयत्न करा. या गड किल्ल्यांच्या सानिध्यात वेळ घालवा आणि जाताना खूप छानशा आठवणी आणि बरीच काही माहिती घेऊन घरी जा, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. तर गड किल्ल्यावर आल्यावर प्लीज दंगा होईल किंवा किल्ल्याचं पावित्र्य किंवा इथली शांतता भंग होईल असं काही वागू नका मित्रांनो. हे आकाशवाणी सातारा. सो हे दोन मोठे टॉवर आहेत आकाशवाणीचे, जे अजिंक्यतारावरून सगळीकडे रेंज पसरवतात आणि खूप सुंदर दिसतात ज्यावेळेला तुम्ही खालून हे टॉवर पाहता. सो आकाशवाणी केंद्रापासून आपण पुढे चाललोय. पुढे आहे मंगळाई देवीचं मंदिर, ते पाहूयात कसं आहे.
श्री मंगळाई देवी कमानीतून आतमध्ये गेल्यानंतर समोर भग्न अवस्थेत दिसणारं बांधकाम हे आहे महाराणी ताराराणी बाईसाहेबांचा राजवाडा.
मित्रांनो, आत्ता जे आपण ग्लिम्सेस बघतोय, हे जे पाठीमागचं जे एक भग्न अवस्थेतलं जे बांधकाम आहे, हा आहे महाराणी ताराराणी बाईसाहेबांचा राजवाडा. ज्यावेळेला महाराणी ताराराणी बाईसाहेब इथून स्वराज्याचा कारभार पाहत होते, हा त्यावेळचा त्यांचा राजवाडा आहे. आज भग्नावस्थेत आहे, पण बरेचसे अजून अवशेष शिल्लक आहेत. आणि ही जी समोर दिसते ही होती ती सदर, ज्याला राजसदर वगैरे म्हणायचे, आणि इथून आतमध्ये राजवाड्याला जायला एंट्री होती. किती मनाला वाईट वाटतं की ज्या महाराणी ताराराणी बाईसाहेबांनी मुघलांना इतके वर्ष पाणी पाजलं, त्यांना स्वराज्यावरती चाल करू दिली नाही किंवा स्वराज्य हिरावून घेऊन दिलं नाही, त्यांच्याशी लढा देत राहिल्या, आज त्या ताराराणी बाईसाहेबांच्या महालाची ही अवस्था आहे. बट जे आत्ता शिल्लक राहिले ते जपायचं आहे आपल्याला. हे अशा पद्धतीचं राजसदर आहे. हे सगळं जे बांधकाम खाली दिसतंय तुम्हाला, हे पूर्ण बांधकाम जे आहे ते या राजवाड्याचे आणि राजसदराचंच बांधकाम आहे.
राजसदराच्या विरुद्ध बाजूस टंकसाळीचं बांधकाम म्हणजेच धान्य कोठाराचं बांधकाम आहे. त्या काळामध्ये याच ठिकाणी धान्य साठवलं जायचं. किल्ल्याच्या परिसरामध्ये महादेवाची साधारणतः तीन मंदिरं आहेत. महादेव मंदिरापासून मंगळाई देवीच्या मंदिराकडे पुढे सरकल्यानंतर दोन्ही बाजूस दोन पानतळी लागतात. पुढे गेल्यानंतर मंगळाई देवीचा बुरुज लागतो, जिथे मंगळाई देवीचं मंदिर आहे आणि त्या मंदिरात मंगळाई देवीची मनमोहक आणि मनाला तृप्त करून टाकणारी अशी सुंदर काळ्या पाषाणाची मूर्ती आहे. याच मंदिराच्या आवारामध्ये बरीचशी शिल्प दगडावरती कोरलेली आहेत.
फायनली आपण त्या जागी आलो आहे जिथून अजिंक्यतारा हे नाव दिसतं आणि अगदी जमिनीवरून सुद्धा ज्यावेळेला तुम्ही अजिंक्यतारा किल्ल्याला यायला सुरुवात करता, या अजिंक्यतारा नावावरून ओळखला जातो हा अजिंक्य किल्ला. हे नाव अगदी मंगळाई देवीच्या मंदिराच्या बाजूलाच आहे. हे समोर मागं दिसतंय हे मंगळाई देवीचं मंदिर आहे आणि इथे आहे अजिंक्यतारा हे नाव आणि एक साईडला हा पसरलेला सातारा.
किल्ल्याच्या दक्षिणेस दक्षिण दरवाजा लागतो, पण वेळेअभावी आपल्याला त्या दक्षिण दरवाजापर्यंत पोहोचता आलं नाही. पण तुम्ही गेलात तर दक्षिण दरवाजाला नक्की भेट द्या.
सो मित्रांनो, हा होता आपला अजिंक्यतारा याचा व्हिडिओ. आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की अजिंक्यतारा किल्ला कसा आहे, त्याची आतली बांधणी कशी होती, आज दोन हजार तेवीसमध्ये आतमध्ये काय काय बघण्यालायक आहे आणि त्याचा इतिहास पाहिला. सो ही सिरीज चालू राहणार आहे, तो stick with our channel. So लवकरच भेटूयात आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये राजधानी सातारा या सिरीजमध्ये. सो प्लीज कमेंट करून कळवा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, याची माहिती कशी वाटली आणि अशा पद्धतीचे व्हिडिओ जर तुम्हाला पुढे बघायचे असतील तर प्लीज कमेंटमध्ये कळवा की कुठल्या ठिकाणाचा व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडेल. लवकरच भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.